Dapoli समर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न झालाय. सायकल चालवण्याचे अनेक फायदे आहेत. सायकल संस्कृती वाढावी व सायकलबद्दल आवड निर्माण व्हावी या हेतूने दापोली सायकलिंग क्लबतर्फे आयोजित दापोली समर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस सीझन सात सायकल स्पर्धा ही अकरा आणि बारा मे दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाली आहे. यामध्ये राज्यातील वय सात ते अठ्ठ्याहत्तर वयोगटातील तीनशे स्पर्धक सहभागी झाले होते. दापोली आसूद सालदुरे पाळंदे आर्जले अडखळ पाजपंढरी हर्णे दापोली या समुद्र किनाऱ्यावरील पन्नास किलोमीटर मार्गावर कोकणातील निसर्ग सौंदर्य अनुभवत सर्वांनी सायकल चालवली आहे. या मार्गावर असलेल्या अनेक पर्यटन ठिकाणांना त्यांनी भेटी दिल्या आहेत. कोकणी खाद्यपदार्थ, मासे, आंबे, फणस तसंच काजू, कोकणी रानमेवा यांचा आस्वाद देखील घेतला आहे. ही सायक्लोथॉन स्पर्धा पन्नास किलोमीटर कोस्टल सिनिक रूट, एकशे पन्नास kilometre short city loop, fan ride अशा अनेक गटात झाली आहे. तर या सर्व स्पर्धकांना मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलंय.